या टिप्स फॉलो केल्याने नवरा-बायकोमध्ये कधीच भांडण होणार नाही. नवरा-बायकोचं नातं राहील पॉझिटिव्ह. नवरा बायकोचे नाते जसे प्रेम आणि विश्वासावर जोडलेले असते, तसेच इतर अनेक गोष्टी असतात जे महत्त्वाचे आहे. तुमचेही नाते पॉझिटिव्ह आणि हॅपी राहावे असे वाटत असेल तर या गोष्टी फॉलो करायला विसरू नका. पार्टनरसोबतचे नाते मजबूत असणे आवश्यक आहे, पण त्यासोबतच नवरा बायकोच्या मध्ये पॉझिटिव्ह नाते असणे देखील महत्त्वाचे आहे. धावपळीच्या जीवनात कितीतरी गोष्टींचा प्रभाव नात्यावर पडत असतो. अनेक वेळा पार्टनरला पाहिजे तसा वेळ देता येत नाही. यातूनच त्यांच्यात वाद होतात आणि नात्यात एक प्रकारची कटुता येते. नात्याला हॅपी आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी तुम्ही या गोष्टी फॉलो करू शकता. कोणत्या त्या जाणून घ्या. 1. सवय बनवा. रिलेशनशिपला पॉझिटिव्ह आणि मजबूत करण्यासाठी काही गोष्टींची सवय लावून घेणे गरजेचे आहे. जसे जेव्हा पण तुम्ही कामावर जात असाल किंवा काही कामानिमित्त बाहेर जात असाल तेव्हा आपल्या पार्टनरला मिठी मारा, किस करा. आठवड्यात एकदा क्रॉसवर्ड खेळा किंवा आठवड्यात एकदा आपल्या बेडरूममध्ये एकसोबत नाश्ता करा. अशा काही सवयी फिक्स करा आणि त्यांची प्रॅक्टिस करा. या सर्व सवयी तुमची लाईफ स्थिर ठेवतील. 2. डिस्कस करा. आपल्या पार्टनरसोबत बोलणे खूप आवश्यक असते. तुमचे रिलेशन स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला अनेकांनी हा सल्ला दिला असेल. तुमच्या जोडीदारासोबत घालवलेल्या क्षणांमध्ये तुम्हाला कसे वाटते याबद्दल चर्चा करा. कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर त्याबद्दल बोला. नात्यातील संवाद नाते आणखी मजबूत करते. 3. फ्लेक्झिबल राहा. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांना किती ओळखता हे आवश्यक नाही, पण तरीही असे होऊ शकते की तुम्ही त्यांचे म्हणणे ऐकत नाही. जर तुम्हाला एखादी गोष्ट किंवा बोलणे आवडत नसेल तर त्याबद्दल तुमच्या जोडीदाराशी बोला. नात्यात फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे. जास्त वेळ ताणून ठेवले तर नाते तुटण्याची भीती असते. 4. एकमेकांना स्पेस द्या. जर तुम्ही तुमच्या पार्टनरला त्याचा स्पेस देत असाल तर त्याने तुमचे नाते आणखीन मजबूत होते. प्रत्येकाची स्वतःची एक लाईफ असते, ज्यात प्रत्येक वेळी फक्त तुम्हीच असावे हे गरजेचे नाही. तुमच्या पार्टनरला त्याच्या मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी स्पेस द्या. 5. ॲडजस्ट करा. तुमचा पार्टनर जसा आहे तसाच त्याला ॲक्सेप्ट करा. बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या हनीमून पिरियडमध्ये राहायचे असते, जे आयुष्यभर शक्य नसते. अशा परिस्थितीत हनीमून पिरियड संपल्यावर निराश होऊ नका, तर आपल्या आयुष्याचा आणि जोडीदाराचा स्वीकार करा
आणि चांगले आयुष्य जगा. जिथे गरज आहे तिथे गोष्टी ॲडजस्ट करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा.